आहे. त्या प्रक्रियेमध्ये आपले काही तुमचे समर्थक किंवा तुम्हाला मानणारे काही लोक उभे आहेत, तर असं बोललं जातं की तुमचं त्यांना इनडायरेक्टली सपोर्ट आहे. त्या काय असेल तुमची भूमिका?
बघा, मला जर तर आणि पडद्याच्या मागचं राजकारण फार काही कर-, करता येत नाही, परंतु आता विद्यमान चेअरमन यांनी स्वतःचं पॅनल डिक्लेअर केलेले आहेत. बाकीची जी सगळी लोकं उभी आहेत ते मला जाणतात, ओळखतात. मी आमदार असल्यामुळं जे त्यांच्याकडून एकवीस डिक्लेअर झाली त्याच्यामध्ये सुद्धा आमचे बरेचसे नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत, संबंधित आहेत. परंतु एक गोष्ट सांगतो की चेअरमन यांनी जे पॅनल डिक्लेअर केले त्यांना माझी विनंती राहणार आहे, शेतकरी संघटनेला एक दिवस बैठक करून जर आपण सगळे बसलो आणि त्याच्यातून समजा जर एका दोन समजा उमेदवारांचं जर पुढे मागे जर करता आलं तर मला असं वाटतं की निवडणूक बिनविरोध व्हायला सोपी जाईल, असं माझं तरी ठाम मत आहे. त्यामुळे मी त्यासाठी प्रयत्न करेल उद्याची अठ्ठावीस तारीख संपल्यानंतर.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.